या ठिकाणी काल जे मतदान झालं आपल्या कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये, तेव्हा अगदी मोठमोठ्या चॅनलवरून बातमी आली आणि आपण दिवसभर पाहत होतो त्या ठिकाणी की काहीतरी गडबड लफडा त्या निवडणूक आयोगाच्या माध्यमातून चालू आहे. संध्याकाळी चारच्या दरम्यान आपण उद्धव ठाकरेंची त्या ठिकाणी पत्रकार परिषद बघितली आणि उद्धव ठाकरेंनी सांगितलं की हे जे निवडणूक आयोगाचं काम आहे हे थोडंसं त्या ठिकाणी मनमानी कारभाराचं आहे आणि एकनाथ शिंदे हे या ठिकाणी मुख्यमंत्री असल्यामुळं संपूर्ण प्रशासन त्यांच्या हातात असल्यामुळं हे त्यांच्या हाताखाली काम करतं आहे, लोकांना मतदान करता येत नव्हतं. पण मी माझ्या चोवीस लोकसभा मतदारसंघातील उमेदवार अपक्ष असल्यामुळे मी जातीय लक्ष घालून त्या ठिकाणी तुम्हाला एकच गोष्ट सांगू इच्छितो. मी आत्ता निवेदन दिलं आर ओ मॅडमला की ताबडतोब निवडणूक आयोग कमिशनर जे आपले आहेत आयुक्त त्यांना सांगा की अभिजित बिचुकलेंचं त्या ठिकाणी सूचना आहे, विनंती आहे की या मतदारसंघामध्ये ऐंशी हजार मतदारांची नावं जर तुम्ही गुप्त केली असतील तर एका माणसाचं नाव जरी झालं तरी लोक लोकहिताला बाधा येते आणि ऐंशी हजार नावं झालेली आहेत. जसं उद्धव ठाकरे म्हणाले की हे संपूर्ण कामकाज जे आहे ते प्रेरित आहे सरकारच्या माध्यमातून. मतदानापासून जर तुम्ही लोकांना वंचित ठेवत असाल तर संपूर्णतः मी पहिल्यांदा भारतीय आहे आणि शेवटी मी भारतीय असल्यामुळं भारतीय म्हणून मी त्या ठिकाणी मतदानाचा अधिकार ज्यांचा ज्यांचा तुम्ही निवडणूक आयोगाने लुप्त केला, लपवून ठेवला, भानगडीत त्या ठिकाणी त्यांना वंचित ठेवलं, ह्या लोकांसाठी मी ही निवडणूक प्रक्रिया चोवीस लोकसभा मतदारसंघ कल्याणमध्ये पुन्हा परत घ्या, अन्यथा मी सत्तावीस तारखेला सोमवारी या ठिकाणी त्या मतदारांच्या वतीनं आणि अपक्ष उमेदवार या नात्यानं या ठिकाणी मी आमरण उपोषण करणार, अतिशय गांधीवादी मार्गानं, लोकशाही मार्गानं. हां, आणि लोकांसाठी हे कुठल्या जातीच्या धर्माच्या नाही, माझ्या भारतीयांसाठी.